हॅलो सर्वांना, तर आज मी तुमच्यासोबत माझं चार ते नऊ या दरम्यानचं रुटीन शेअर करणार आहे, अर्थातच संध्याकाळचं. तर इथे मी बनवत आहे चिवडा संध्याकाळच्या नाश्त्यासाठी. इथं सायशा माझ्याजवळ उभा राहून पाहत आहे मी काय करत आहे आणि त्याचबरोबर माझी थोडीफार हेल्प पण करत आहे काम वाढवून ठेवण्यामध्ये. आणि तुम्ही पाहू शकता तिचा कॅमेऱ्याकडे बघून असा ड्रामा चालू आहे. सायशाला ना इथे खूपच नवल वाटत होतं की मी तिथे मोबाईलचा कॅमेरा सेट करून ठेवला होता आणि तिने त्यामध्ये दिसत होती, त्यामुळे तर तिनं माझी थोडीफार हेल्प पण केली. लसूण जो होता तो मला तिनं बारीक करून दिला, म्हणजे बारीक म्हणजे तेवढा पण बारीक नव्हता करायचा, तो थोडासाच मला फक्त ठेचायचा होता, तो तिने करून दिला. मी तिला खूपदा म्हणलं मी करते, ती म्हणली नाही मी तुझी हेल्प करते. तर अशा प्रकारे ती माझी हेल्प करत होती. आणि खरं सांगते, तिनं ना मला जसा हवा होता ना अगदी तसाच लसूण बारीक करून दिला. मला तिचं फार नवल वाटलं त्यावेळेला आणि तिला पण ते काम करून खूप छान फील होत होतं. चिवड्यासोबतच माझी साईड बाय साईड कॉफी पण बनवणं चालू होतं आणि तिच्या छोट्या छोट्या हातांनी माझी एवढी मोठी मदत केली, मला खरंच खूप छान वाटलं आज. सायशा इथे माझं पूर्ण चिवडा आणि कॉफी होईपर्यंत माझ्यासोबत गप्पा मारत होती. आणि आता तुम्ही पाहू शकता चिवडा आणि कॉफी ऑलमोस्ट झालेलीच आहे. आता ती मी डिश काढून घेते. इकडे मी डिशमध्ये चिवडा काढून घेते तोपर्यंत तिने मला कप पण काढून दिले कॉफीसाठी. खरंच मुलांना या वयापासून छोटी मोठी कामं करता आली तर त्यांना पुढे जीवनामध्ये इझी जातं असं मला तरी वाटतं. आता आम्ही ते खाऊन पण घेतलं आणि मला या वेळेला गॅलरीमध्ये खरंच खूप छान वाटतं, एकदम छान वातावरण झालेलं असतं. आता त्याचबरोबर मला बेडशीट चेंज करायची होती. आता इथे पण सायशा माझ्या हेल्पला आलेलीच होती, त्याचबरोबर तिचं काम वाढवणं पण चालू होतं. पण असो, मुलं या एजमध्ये नाही आगाऊपणा करणार तर केव्हा करणार ना. तर इथे माझं बेडशीट चेंज करणं चालूच होतं. मला सकाळी तेवढा टाईम भेटत नाही म्हणून बाकीचे सर्व कामं मला इव्हिनिंगमध्येच करून घ्यावी लागतात. आता इथे मी डाळिंबाचं सरबत बनवलेलं आहे. याची डिटेल रेसिपी मी शॉर्टमध्ये शेअर करणारच आहे तुमच्यासोबत. तसेच आता इथं आम्ही डाळिंबाचं सरबत पण पिऊन घेतलं आणि आता एकदमच एन्व्हायरमेंट पूर्णपणे चेंज होऊन गेलं होतं. म्हणजे थोड्या वेळापूर्वीच पाऊस पडला होता आणि आता नंतर थोडंफार ऊन आलेलंच होतं. आणि आता ही बघा इथे काय करते ती. मी सगळे इव्हिनिंग रिच्युअल्स फॉलो करते. मला फार आवडतं रात्रीच्या टायमिंगला म्हणजेच संध्याकाळच्या टायमिंगला देवाला दिवाबत्ती करणे किंवा तुळशीला दिवा लावणे, अगरबत्ती लावणे. म्हणजे ना घरामध्ये एक प्रसन्नतेचं वातावरण येतं. का काय माहीत नाही, पण लहानपणापासूनच मला इव्हिनिंगचा टाईम खूप आवडतो. दिवसभर जरी बोर झालं तरी त्या टायमिंगला मला बोर होत नाही आणि तो टाईम माझा पटकन निघून पण जातो, कारण मी असं स्वतःला या वेळेमध्ये व्यस्त ठेवते.
सायशाला पण मी या सर्व सवयी लावलेल्या आहेत. म्हणजे संध्याकाळच्या टायमिंगला देवाच्या समोर शुभंकरोती वगैरे म्हणणं, तिनं रोज माझ्यासोबत करती हे सगळं फॉलो आणि मला पण छान वाटतं आणि वातावरण एकदम प्रसन्न होऊन जातं घरातलं पण. तुम्ही पाहू शकता, फक्त दिवा लावला तर देवघर कसं एकदम प्रसन्न दिसत आहे. त्यानंतर मग मी रात्रीचा स्वयंपाक करायला घेतला. सिंपल स्वयंपाक केला होता, बटाट्याची भाजी आणि चपाती बस. मग आम्ही जेवून घेतलं. आणि इथे ऐन जेवायच्या टायमिंगला सायशा झोपली होती. नंतर उठल्याच्या नंतर तिने जेवण केलं आणि संध्याकाळचं तुम्ही वातावरण पाहू शकता, किती छान वाटतं रात्रीचं. त्यानंतर मग मी वॉकिंगसाठी खाली जात आणि आता मी वॉकिंगसाठी स्टेअर्सनीच खाली जाणार आणि स्टेअर्सनीच वर येणार, कारण जास्त वॉकिंग होती असं मला वाटतं. त्यानंतर मग आता खाली आलेली आहे मी आणि इथे मी आता थोडेफार शतपावलं करणार आणि त्यानंतर मग वर जाणार. तर असं असतं माझं इव्हिनिंगचं रुटीन. तुम्हाला कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. गुड.